लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक जिल्हा अहिर सुवर्णकार समाज हरिओम सांस्कृतिक संस्थेतर्फे दिनांक 18 मे रोजी सामुदायिक विवाह सोहळा विधिवत पार पडला. 5 जोडप्यांचे विनामूल्य विवाह यावेळी लावण्यात आले. नवविवाहित जोडप्यांना कपडे, संसार उपयोगी साहित्य, मुलींना मंगळसूत्र यावेळी देण्यात आले. तसेच मुलींना नथ, पैंजण, मंगळसूत्र तसेच संसारासाठी इतर वस्तू समाजातील विविध दानशूर व्यक्तींकडून देण्यात आल्या. नवदाम्पत्यांना आशीर्वाद देण्यासाठी समाजातील मान्यवर अध्यक्ष प्रकाश थोरात, सोहळा प्रमुख वर्षा दंडगव्हाळ, पद्माकर दुसाने, कृष्णा दुसाने, कचेश्वर दुसाने, कैलास वाघ, राजेंद्र आहेर, रवींद्र जाधव, सुनील दुसाने, शशिकांत अहिरराव, मनोज जानोरकर, योगेश दुसानीस, किरण दुसाने, संतोष सोनार, चारुहास घोडके, प्रसन्ना इंदोरकर हे उपस्थित होते. या सोहळ्याच्या आयोजनात सुनील बाविस्कर, अनिल दुसाने, श्याम सोनार, महेश घोडके, वृंदा जाधव, पूनम वानखेडे, सुवर्णा घोडके, यशवंत मोरस्कर, पंकज अहिरराव, विनोद खरोटे, अशोक विभांडिक, प्रकाश वडनेरे, संदीप सोनार, हेमंत दंडगव्हाळ, योगेश विस्पुते, निखिल अहिरराव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाविषयी अधिक बोलताना चारुहास घोडके यांनी सांगितले.
हरिओम संस्था, मी चारुहास पद्माकर घोडके, हरिओम संस्थेचा सचिव असून बऱ्याच दिवसांनी हरिओम संस्थेत काम करतोय आणि अतिशय आनंद आणि उत्साह पडतात. आता हरिओम संस्थेत 26 मेळावे पूर्ण केले. आज प्रकाश शेठ थोरात, वर्षाताई दंडगव्हाळ आणि पूर्ण कार्यकारिणीच्या वतीने आम्ही सामूहिक विवाह मेळावा घेण्यात आला. अतिशय सुंदर आणि लाभ खूप चांगला आला. पूर्ण महाराष्ट्रातून नाही तर महाराष्ट्रातून लोक मेळाव्यासाठी आले आणि उत्कृष्ट प्रतिसाद भेटला आणि लोकांनी आनंदाने घरी जात असताना सगळ्यांनी आभार मानले की अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. भविष्यात सुद्धा महाराष्ट्रात नव्हे, महाराष्ट्रात नाशिकमध्ये तर महाराष्ट्रात प्रथम हा सामूहिक विवाह करण्यात आला. अतिशय सुंदर झाला आणि भविष्यात आम्ही नक्कीच याच्यात मोठ्या प्रमाणात देऊ आणि सर्वसामान्य घरातून जो मोठा प्रतिसाद भेटला तसा प्रतिसाद आम्हाला मोठ्या घरातून जर भेटला तर खूप बरं होईल. कारण समाजात दोन थरात गेलं डिवाईड झालेलं आहे. समाजात दोन भाग, एक अल्पसंख्याक आणि एक अतिशय सुंदर आणि श्रीमंत, हे दोन जो आपला गट, सॉरी, समाजात दोन गट तयार झालेले आहे, एक श्रीमंत आणि गरीब. त्या दोघांचं मिलन या संघटनेतून व्हायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे अन्नदान वाचणार आहे. त्याच्यामुळे हा जो कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. भविष्यात अशाच वारंवार करणं हो अशा हरिओम संस्थेच्या वतीने मी आपल्या सर्वांना जाहीरपणे आव्हान करतो की पुढच्या आपण सर्व या कार्यक्रम भाग घ्यावा. धन्यवाद.
मी नाशिककर न्यूज, नाशिक.